विरमसभा बडेसाब नदाफ आहे. मी आता सोनी कॉलेज महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. First of all, I would like to congratulate all the winners for their achievements and सभी को बहुत अच्छे परसेंटेज मिले. मी त्यांना धन्यवाद देना चाहते, माझ्या शिक्षकांना, माझ्या पालकांना, सगळ्यांना, जे जे कोणी मला सपोर्ट केला त्या त्या सर्वांना माझे आभार.
तुला साधारण किती टक्के मार्क्स?
अ, मला बारावीत seventy five point eighty three percentage मिळाले.
हां, आणि वर्षभर अभ्यास कसा केली तू?
माझा वर्षभराचा अभ्यास मी रात्री करत होते. अ, रात पहाटे तीन वाजेपर्यंत माझा अभ्यास होता. कॉलेजने पण मला खूप सहकार्य केले. जी मुलं आता बारावीला येणार आहे, मी त्यांना हेच सांगते की पर्सेंटेज किती मिळणार हे यावर तुम्ही फोकस करू नका. त्या त्यापैकी तुम्ही तुम तुमची तयारी कशी येणार त्यावर तुम्ही फोकस करा.
मला खूप आनंद होत आहे की हे आमचं नववं वर्ष आहे आणि शंभर टक्के निकाल लागलेला आहे. यावर्षी कॉमर्समध्ये जो मुलगा पहिला आलेला आहे त्याला ninety one point thirty three percent असे दोन मुलं आलेले आहेत. Seventy five percent and above आमच्याकडे अठ्ठावीस मुलं कॉमर्समध्ये आलेले आहेत आणि सायन्समध्ये we have almost twenty one students. कॉ सायन्समध्ये हायेस्ट एटी सेवन पर्सेंट आहे. आम्ही ह्यावेळेस मुलं थोडेसे सिन्सिअर सेकंड टर्म नंतर झालेले आहेत. आपण तीन प्रिलिम्स घेतो आहे. तीन प्रिलिम्समध्ये पहिलं प्रिलिम मुलांचं एवढं अभ्यास झालं नव्हतं, पण त्याच्यानंतर जे आम्ही काउन्सिलिंग करून त्यांचं सेकंड आणि थर्ड प्रिलिम्स खूप व्यवस्थित झालेलं आहे. तर ह्या वर्षी मुलांचं माझं असं म्हणणं आहे की एवढं उशिरापर्यंत थांबू नका, थोडंसं लवकर अभ्यास सुरू करा. आमच्या कॉलेजमध्ये आम्ही सिलेबस सगळं नोव्हेंबर महिन्यात संपवतो, तर अजून त्यांना जास्त वेळ मिळतं आणि जितकं तुमचं प्रॅक्टिस जास्त होईल त्या हिशोबाने तुमचे रिझल्ट्स पण लागतील.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, Alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध.
आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.